आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
धारणगावच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी नदीच्या पात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. परभणी तालुक्यातील असलेल्या धारणगाव येथील ग्रामस्थांनी परभणी जिल्हा प्रशासनात निवेदन दिले आहे की धारणगाव या ग्रामस्थांची ही शेती वडिलोपार्जित शेती जमीन आहे. वाडीदमई गाव आणि साडेगाव शिवारात ही शेती आहे. धारणगाव येथील ग्रामस्थांची 80% शेती ही वाडीदमई आणि साडेगाव शिवारात असल्याकारणाने धारणगाव येथील दुधना नदीच्या पात्रात समसापूर येथील बांधाऱ्याच्या पाण्याचा तुंबामुळे ये जा करण्यासाठी नेहमीच अडचण होत आहे. सदरील नदी पात्रात असलेल्या पाण्याची खोली अंदाजे 10 ते 12 फूट खोल असल्याकारणाने शेतकऱ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून दररोज हा प्रवास जीवघेणा करावा लागत आहे. शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा संपूर्णपणे शेतीवर अवलंबून असून शेतात पेरणीची नाही केली तर आर्थिक अडचणी निर्माण होऊन उपासमाराची वेळ येईल. अगोदरच सावकाराचे आणि बँकेचे कर्ज कसे फेडावे या विवंचनेतून महाराष्ट्रात अनेक शेतकरी आत्महत्या करत आहे. तुंबलेले पाणी सोडविण्यासाठी समसापूर येथील बांधाऱ्यातून तेथील ग्रामस्थांनी देखील विरोध केला आहे. ही समस्या कायमची सोडविण्यासाठी प्रशासनाने आम्हाला पूल तरी नदीवर बांधून द्यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून गावकरी करत आहे. वारंवार जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून होत असलेली कुचंबना थांबविण्यात यावी आणि पूल बांधून देण्यात यावा अशी मागणी आज धारणगाव येथील नागरिकांनी परभणी जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे दिली आहे. मागणी मान्य न झाल्यास आगामी निवडणुकावर बहिष्कार टाकणार असल्याची संतप्त प्रतिक्रिया देखील येथील नागरिकांनी दिलेली आहे. या निवेदनावर धारणगाव येथील ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पूल द्या.
समसापूरच्या गावचे तर लोक म्हणतात की आम्ही गेट काढू देणार नाही, पाणी तुंबलेलं कसं जायचं?
पाणी त्यांनी गेट जरी काढला तरी याच्या पेक्षा कमी पाणी होतच नाही. गेट गेट किती माहिती का?
आणि आता परत पाऊस पण येणार ना.
कमी जास्त 10-11 इंच असेल ते वरती 10-11 फूट. तर पाणीच तेवढे. आता पाणी जरी पाऊस आला, आता हे इतरोक्त सगळं बुजून जाते पहा. इथपर्यंत पाणी येते, कधी कधी इथपर्यंत पाणी येते. आता 8 दिवसाखालीच समजा 8-9 दिवसाखाली इथपर्यंत पाणी होतं. मग आता पेरायला कसं जायचं आम्ही पलीकडं? मग त्याच्यामुळं आम्हाला पूल पाहिजे. कुठला बंधारा वगैरे आम्हाला नको, आम्हाला सरळमध्ये पूल द्या.
पुलाची मागणी आहे.
किती
पूल पाहिजे आम्हाला. आमची 80%.
80% गावाची शेती आहे.
हो, पूर्ण गावची.
आता हे पाणी तुंबलेलं आहे, इथून येणं जाणं कसं करायचं?
हे थर्माकॉलवर.
जीव धोक्यात घालून.
हा, जीव धोक्यात घालून. कधी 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 पलटी पण होतात. मागच्या वेळेस पाणी आलं त्यावेळेस 2 बाया अशा पलटी झाल्या, गोच्या खाल्ल्या. ते बरं झालं पोरं होते म्हणून त्यानं धरल्या, नसता मग त्या वाहून जात होत्या. बायाचा जीव धोक्यात आहे जास्त पुरुषापेक्षा.
आम्हाला जाता पलीकडे शिवार पेरायचा राहिला, सगळं राहिले. पण आता खाचं काय शेतकऱ्यांना म्हणून आमच्या अवघड चाललंय नाही येणं कलेक्टर साहेबाजवळ. हा.
कधीपासून आहे ही समस्या आता?
ही पिढान पिढीची नदी आहे ना अशी. पण आता हे बंधारा झाला तर सगळेच अवघड आहे. पहिल्या लोकांना पोहायच होतं, आता पोहाच येत नाही आमच्या लोकांना.
आता दररोज तुम्हाला असंच या थर्माकॉलवर बसून जावं
दररोज आहे असं. दररोज आमची बेजारी आहे. आणि पलीकडे शिवार पुरा पेरायचा राहिला.
अच्छा. मग अशाने ते जीविताला धोका होऊ शकते तुमच्या.
आणि मग धोकाच होऊ शकतोय.
धोका पत्करून दररोज असे जातात सगळ्यात महिला,
सगळे सगळे लेकरा बाळा सगळं जावं लागते असं.
जनावर बी घेऊन जातात.
सगळं सगळं जावं लागते.
तुमची कोणी दखल घेतली नाही का मावशी?
नाही नाही, पुन्हा दखल घेतली नाही.
अच्छा. कलेक्टर साहेबाकडे वगैरे त्या विभागाला?
एकदा गेलो कलेक्टर साहेबापाशी. पण ते ना असेच फोटो काढून नेले. पण आता त्याच्यावर आता त्याच तरी काय याच पावसाळा लागला ना.
काय म्हणणं आहे आता प्रशासन?
आम्हाला फक्त पूल द्यायचं म्हणणं आहे.
आता त्या बंधाऱ्यावर पाणी अडवलेले आहे असं म्हणतात तुमच्या गावच्या.
हो. हो, त्याचे कवाडच काढीन.
अच्छा, बर.
कवाडच काढीन, तर मग काय करायचं?
बोलणं झाले का तुमचं असं काय?
गेलतोच ना कवाड काढाय. त्यानं काढू दिले नाहीत ना कवाड. हा.
आता पावसाळ्यात बोट फार मोठ्या प्रमाणात पाणी होतं.
आता पावसाळ्यात पाऊस जास्त झाला तर आम्हाला पलीकडे शेतच सोडून द्यावं लागते. हो.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बाबूराव रामचंद्र डोंबे, धारणगाव.
डोबेजी, कधीपासून राहता गावात या?
<laughs> आता माझं आयुष्य कितीतरी पिढ्यापासून आहेत आम्ही.
बर, काय म्हणले आज जिल्हाधिकारीकडे गेलते, इतका मोठी समस्या आहे.
त्या कधी गेलं तर होच करूच म्हणते, सांगूत म्हणते साहेबाला यायला.
वेळोवेळी निवेदन दिलं तुम्ही.
हो.
अच्छा, मेन समस्या कशी उद्भवलेली आहे ही?
हे आता बंधारा झाल्यामुळे जास्त पाणी इथे राहिले ना.
कुठल्या गावाला बंधारा आहे?
समसापूरला बंधारा आहे, तिथले लोक कवाडाही काढू देईनात.
अच्छा, मग त्या विभागाशी काही बोलणं वगैरे झालं का?
गेलतोच ना आज.
बरं.
हा.
काय म्हणण्यात आलं?
जिल्हा परिषदला गेलो होतो, कलेक्टर साहेबाकडे गेलतो. ते होच म्हणते, सांगतो तस करूत.
आणि ही समस्या सातत्यपूर्ण अनेक वर्षापासून.
हो, अशी किती दिवसापासून आहे.
अच्छा, म्हणजे मूळ समस्या आता निपटारा करण्यासाठी काय सूचना आहेत किंवा प्रशासनाने कसं करायला पाहिजे?
आता एक तर आम्हाला पूल द्यायला पाहिजे पलीकडे जायला.
बरं.
हा, सरकार हा, पूल करायला पाहिजे.
नदीवर पूल करायला पाहिजे. बरं, तरच ती समस्या
हा.
पूल तर काय आता होणार नाही, पण पर्यायी मार्ग काय?
नाही नाही, आता पर्याय मार्ग एकच आहे. आता जे बंधारा झालेला आहे समसापूरला, त्याचे पूर्ण दार काढून टाकावं. आणि पावसाळ्यात नियमानं दार काढावं लागत असते, पण ते लोक काढू देईना तिथले.
तुम्ही काय कोण्या विभागाकडे तक्रार केली काय?
गेलतोच ना, कलेक्टर साहेबाकडे गेलतो आज, जिल्हा परिषदला गेलतो.
एकूण तुमच्या गावची किती शेती आहे पलीकडे नदीच्या?
80% आमची पलीकडं. हा. 800 एकर जवळ जवळजवळ पलीकडे आहे.
तुमचा 12 महिनेच उद्भवतो का?
आता 12 महिने, बंधाऱ्यापासून 12 महिने उद्भवायला.
12 महिने. पाणी बॅक वॉटर आहे नाही?
हो.
बरं, काय मागणी नेमकी तुमची?
आमची मागणी एकच आहे, आता पावसाळ्यात तर आता तर काही पूल होत नाही. ते समसापूरचे जे हे दार ते काढून टाकावं, म्हणजे पाणी थोडं कमी झालं बाहेर जाता येईल ना पलीकडे.
हे बघा, पाऊस तर आणखी पडणार, पावसाळा
आणि दिपावळी झाल्यावर मग आम्हाला हे करायला पाहिजे, पूल द्यायला पाहिजे.
पावसाळा सुरू झालेला आहे, अजून पाऊस पडणार आहे, अजून इथं पाणी तुंबणार आहे, मोठं पाणी होणार आहे.
हो. हो ना. हो.
तुमचा प्रश्न कसा मार्गी
आता जर कवाड तिथले सरपंच उपसरपंच आणि कवाड काढायला पाहिजे, काढू देईना आम्हाला.
त्यांच्यासोबत काय बैठक, काय चर्चा?
गेलतो तर आम्ही, आमच्या इथे गेलते पोरं सुरं काढायला, काढू दिलं नाही त्याला.
मग आता?
आता ते ना विनंती आमची, कवाड काढून टाकायला पाहिजे.
आणि आता काय करणार तुम्ही?
उपोषणला बसलो आम्ही कलेक्टर ऑफिसला.